आत्ताच शेवटची रॅली संपून, म्हणजे अर्धवट सोडून मी इथं आलोय, कारण पाच वाजता प्रचार संपतोय. खूप चांगला प्रतिसाद ह्या गेल्या दहा बारा दिवसात लोकांनी दिला. खूप चांगले हे असतील, लोक असतील, इतर जे पक्ष, जसं स्वराज्य पक्षाने मला पाठिंबा दिला, इतर बरेचशा संस्था आहेत त्यांनी मला पाठिंबा जाहीर केला, त्यांना सगळ्यांचा मी धन्यवाद देतो. आणि एक चांगली ओव्हरऑल माझी जो प्रचाराची प्रक्रिया होती ती आज पार पडली. परवा इलेक्शन आहे, लोकांचा जो प्रतिसाद आहे ते एकंदरीत बघता मला असं वाटतंय की आपण चांगल्या फाईट देऊन निवडून येऊ शकतो. हीच आजची प्रतिक्रिया मला लोकांकडनं कळालेली आहे. दुसरी गोष्ट, जसं माझं विजन मागच्या वेळेस पण मी सांगितलं की माझे चार पाच विजन आहेत फॉर शिवाजीनगर, त्याच्यामध्ये रोड, ट्रॅफिक, पाणी, सुएज लाईन्स आणि हे सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत, पण development of hospital, schools and international stadium, preserving the nature, plus अशा ह्या ज्या सगळ्या गोष्टी करत असताना जर शिवाजीनगर वासियांनी मला मतदान केलं आणि निवडून दिलं तर शंभर टक्के या सगळ्या गोष्टी मी या येत्या पाच वर्षात करून दाखवणार आणि एक आयडियल छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ करता येईल अशाही मला पूर्णपणे खात्री आहे.
तुम्ही अं, मनोज जरांगेंनी पाठिंबा दिला असं म्हणताय. काही वेळापूर्वी आता मराठा संघटनांनी एक पत्रकार परिषद घेतली, असा कुठलाही पाठिंबा मनोज जरांगे यांनी दिलेला नाही असं तुम्ही म्हणताय.
नाही, मी माझं असं कुठेच क्लिपिंग नाही आहे, धनंजयचीच क्लिपिंग आहे, ती आम्ही क्लिपिंग फक्त फॉरवर्ड केली.
धनंजय स्वराज्य पक्षाची नाही, मनोज जरांगे पाटील.
नाही नाही, हे काल जे माझ्याकडे बॉन्ड घ्यायला आलते त्यांनी स्वतःच ते व्हिडिओ क्लिप दिली आहे, त्याच्यामध्ये मी काहीच बोललेलो नाही आहे. त्यांचीच क्लिप आता जर दुसऱ्यांनी क्लिप फॉरवर्ड केली असेल, मला तर अजून कसली क्लिप किंवा व्हिडिओ माहीत नाही, कारण मी गेले बारा वाजल्यापासून प्रचारात आहे.
त्यांचं
तर अशी कुठली क्लिप असेल तर त्यांनीच पहिली क्लिपवरती क्लिअरिफिकेशन द्यावं.
नाही, स्वराज्य पक्षाने जसं तुम्हाला पत्र दिलंय पाठिंब्याचं, तसं जरांगे दादांचं आहे का काय?
हो, नाही, त्यांनी काल बॉन्ड घेताना जो व्हिडिओ बाईट केला तेच व्हिडिओ रेकॉर्ड करून आपण फॉरवर्ड केलेलं.
त्याच त्याच व्यक्तीचा व्हिडिओ आहे. तुम्ही जे म्हणताय की त्यांनी पाठिंबा दिला सा- सांगितले तुम्हाला की आमचा पाठिंबा आहे, त्यांचा आणि मनोज जरांगे पाटलांचा संघटनेचा काहीही संबंध नाही असं त्या आज ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी सांगितलं.
हो, ते त्याच्यावर मला काही आयडिया नाही. मला जे काल बॉन्ड त्यांच्याकडनं चालते, त्यांनी बॉन्ड द्यायला सांगितलं, मी बॉन्ड दिलं, त्यांनीच अनाऊन्स केलं की आमच्या जरांगे पाटलांचा आणि यांच्यातर्फे मराठा संघातर्फे तुम्हाला पाठिंबा आहे, तेच मी फॉरवर्ड केले. बाकी मी त्याच्यात काहीच ॲड केलं नाही किंवा एडिट केलेलं नाही.
सर, अभी प्रचार रुक गया है तो एक समराइज
मराठी
तो अभी एक समराइज करने जाए तो क्लियरली दिखाई दे रहा है कि बीजेपी की सारी सीट सेफ है, जहाँ एनसीपी एनसीपी लड़ रही है, शिवसेना शिवसेना लड़ रही है, और जहाँ उनको टक्कर हो रही थी वहाँ कहीं ना कहीं कोई निर्दलीय खड़ा हुआ है. तो उसके बारे में आप क्या बोलना चाहोगे और आप जीत जाते हो तो कल आप समर्थन किसको दोगे अगर जब सरकार बनाने की बात है?
मैंने पहले भी कहा है कि जो मेरे मतदाता मुझे जिताएंगे उन वो लोगों का जहां बेनिफिट होगा या वो जिसको बोलेंगे मैं उसको समर्थन करूंगा.
याला जोडून एक प्रश्न आहे की स्वराज्य पक्षाने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, तुम्ही तुम्ही जिंकून आल्यानंतर स्वराज्य पक्षाला अ, एकत्र म्हणजे स्वराज्य पक्षात विलीन होणार का आणि स्वराज्य पक्षाचा हा स्वराज्याच्या नावाने तुम्ही कॅन्डिडेट म्हणून अ, विधानसभेत होणार का?
त्यांनी महाराजांशी जेव्हा माझं बोलणं झालं होतं की बिनशर्त ते पाठिंबा देत होते, त्यांनी एक चांगला कार्यकर्ता किंवा माझं काम बघून मला पाठिंबा दिलाय, त्याच्यावर आमचा स्वराज्यामध्ये यायचा किंवा पक्षप्रवेशाचा अशी कुठलीच भाषा झालेली नाही.
नाही, परंतु समजा तुम्ही जिंकलात तर तुम्ही स्वराज्य पक्षाचा कॅन्डिडेट म्हणून स्वराज्य पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करणार का आणि त्यांचा कॅन्डिडेट म्हणून तुम्ही विधान परिषदेमध्ये जाणार?
त्याला उत्तर तेच आहे की माझे मतदाता जे मला निवडून देतील मी त्यांना विचारणार, त्यांचा त्यांच्या दिलेल्या मताचा मी गैरफायदा घेणार नाही की मी जिथं ठरवेन आणि तिथं जाईल, त्यांना विचारणार आणि मग तो निर्णय घेणार.
काँग्रेसने तुम्हाला का डावललं?
ते अजून प्रश्न माझ्या मनात पण आहे, प्लीज त्यांना विचारा आणि उत्तर भेटलं तर मला पण आणून द्या.
आज महाविकास आघाडीची एक अ, पत्रकार परिषद झाली ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की नाना पटोलेंनी जे तीन अपक्ष उमेदवार ब- काँग्रेसचे बाहेर उभे राहिलेले आहेत त्यांच्याशी संपर्क केलेला आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांची समजूत काढलेली आहे, मात्र तरीही त्यांनी ऐकलं नाही आणि बंडखोरगिरी केली, असा तुमच्यावर आबा बागुल आणि अ, कमल व्यवहारे यांच्यावर त्यांनी आरोप लावलेला आहे महाविकास आघाडीकडून. तुमचं म्हणणं स्पष्टीकरण काय आहे?
महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्यांनी ते आरोप लावलाय त्याच्यावर अवलंबून आहे.
कोणते शहराध्यक्ष?
तुमचे शहर अध्यक्ष
नाना भाऊंनी सांगितलं का?
शहराध्यक्ष
शहर अध्यक्ष नरेंद्र शिंदेंनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की महाविकास.
मी पहिले पण बोललो, नाना भाऊंचा फोन आलता, नाना भाऊंनी माझ्याशी चर्चा केली, मला फक्त सांगितलं की मागा माघार घ्या. त्यांना सेम प्रश्न मी विचारला होता की मला तिकीट काय नाही देत आहे त्याच्यावरती क्लॅरिफिकेशन द्या. आजपर्यंत त्याच्यानंतर फोनही आला नाही आणि क्लॅरिफिकेशन पण आली नाही. आणि जो नोटीस दिलाय की तुम्हाला पक्षातनं काढण्यात येत आहे किंवा सहा वर्षासाठी निलंबित करण्यात येते, ते नोटीस सुद्धा माझ्या हातात फिजिकली आलेली नाही. सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपवर मी बघितलेली आहे.
आपके फैसले लेने के बाद भी आपको कांग्रेस से महाविकास आघाड़ी से प्रेशर बना रहा कि पूरी प्रचार के दौरान?
हाँ, फोन आए थे, नेता लोग आए थे, जब तक विड्रॉ के तारीख था फोर्थ तक मेरे पास कंटिन्यूसली सब लोग आके बैठ रहे थे और चर्चा कर रहे थे कि आप विड्रॉ कीजिए. मेरा सबसे वही क्वेश्चन था कि आप मुझे रीज़न दीजिए कि मैंने विड्रॉ क्यों करना है. अगर मैं विनिंग कैंडिडेट नहीं हूँ या मैं किसी क्राइटेरिया में कम पड़ रहा हूँ तो वो क्राइटेरिया दिखाइए, बताइए मुझे. किसी ने कोई क्राइटेरिया और कुछ भी डिटेल नहीं दी मुझे.
तुम्ही ज्या काँग्रेस पक्षामधनं पदाधिकारी त्याच पक्षाचे उमेदवार आता शिवाजीनगरमध्ये आहेत. तुमच्या निवडणूक लढण्यामुळे त्यांना मतांचा खूप मोठा फटका बसणार आहे. त्यांनी तुमची कधी समजूत काढली?
नाही.
त्यांनी काही बोलले नाही.
आज अ, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही आता मतदारसंघातून फिरून आलेला आहात. काय वाटतंय, अ, येत्या तीन दिवसांमध्ये मनिष आनंद स्वतःला कसे बघतात?
तर लोकांनी जर मतदान दिलं, ज्या हिशोबाने प्रतिसाद भेटतंय, लोकांनी मतदान दिलं तर तुमच्या समोर एक आमदार म्हणून येणार. जर ती स्टेप नाही आली, आणि मी एक प्रॅक्टिकल कार्यकर्ता म्हणून बोलतोय, मी काय लय मोठा नेता किंवा काहीतरी हवाबाजी करत नाही. जर नाही निवडून दिलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांचे काम करायला मी तत्पर आहे.
लास्ट ओव्हर लास्ट बॉल खेळता तुम्ही, भीती आहे का ओव्हर कॉन्फिडन्स?
नाही, भीती पण नाही, ओव्हर कॉन्फिडन्स, नर्वसनेस आहे. परीक्षेच्या अगोदर जे नर्वसनेस असते की आपण तयारी पूर्ण केली आहे, ग्राउंड कव्हर अप केलाय, एक्झाम लिहिताना काही मिस्टेक होऊ शकतात, ते नर्वसनेस आहे, बाकी काही नाही.
आतापर्यंत प्रचाराचा अनुभव कसा होता?
खूप सुंदर, खूप चांगलं. तेच म्हटलं, लोक जुडत गेले, बऱ्याचशा संस्था जुडल्या आणि खूप एन जी ओजनी पण सपोर्ट केलाय की तुम्ही एक चांगला कॉज घेता आणि आम्हाला तुमचा विजन आवडलाय. बऱ्याचशा लोकांनी फक्त व्हिडिओज आणि माझा विजन पेपर ऐक वाचून मला सपोर्ट दिला.
आता आवाहन आवाहन काय कराल आता?
तुमच्या रॅलीला चांगला प्रतिसाद.
शेवटचे काही शेवटचे तास म्हणणार नाही आता त्याला आपण, काही मिनिटं राहिलेली आहेत.
मिनिट राहील.
आवाहन.
एकच आव्हान आहे, अकरा नंबरचा बटन दाबून जास्त जास्त मतदान देऊन मला निवडून आणावा. खरंच छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ घडवून दाखवणार.
मनीषजी, मनात एक खंत सुद्धा आहे का की काँग्रेसने जर तिकीट दिलं असतं तर स्टोरी काहीतरी वेगळी झाली असती आज? आहे का?
Hundred percent.
बरं, काय मेसेज काँग्रेससाठी?
काँग्रेससाठी काय मेसेज आता द्यावं, तो एक चांगला क्वेश्चन आहे. पण एवढाच की जो एक काय म्हणतो आपण, म्हणजे काय काय त्याला एक्झाम्पल पण देऊ शकत नाही, पण मेसेज एवढा आहे की काही नेत्यांमुळे जर चूक झाली असेल, पक्ष चुकीचा नसतो, नेत्यांचे जे डिसिजन चुकतात त्याला खरंच काय क्रॉस चेक करून वरिष्ठांनी त्याच्यावर कारवाई करावी.
म्हणजे हा बीजेपी जो नारा लावतोय, बटेंगे तो कटेंगे, हे काँग्रेसच्या वतीने जातं.
नाही, असं नाही सांगता येत. मी माझा न्याय मागतोय. सी, I feel मैं एक कॅन्डिडेट हूँ who's got a winning capacity. माझे मतदाता माझ्या बरोबर आहेत, ते कुठेच फुटले नाही.
माझे मतदाता उलटा वाढत चाललेत. तर तसं कटिंग अँड बटिंग नाही, पण क्रायटेरिया जेव्हा तुम्ही कॅन्डिडेचर देताना they should have a proper criteria and why they did not give me the candidature.
Sir, पूरे प्रचार में बीजेपी ने कांग्रेस को ही टारगेट किया है और कहीं ना कहीं कांग्रेस को वीक करने का प्रयास किया है, तो आपको ऐसा लग रहा है कि इस चुनाव के बाद कि कांग्रेस मुक्त भारत की तरफ बीजेपी का जो एजेंडा है वो बढ़ रहा है और क्लियर दिख रहा है?
अब मैं वो पार्टी में नहीं हूँ, ना ही मैं उनकी साइड लूंगा, ना ही उनके अगेंस्ट बोलूंगा. मैं इतना ही कहना चाहूंगा कि ना मैंने बीजेपी के अगेंस्ट कुछ बोला है, ना मैंने कांग्रेस के अगेंस्ट कुछ बोला है. मैंने मेरे किए हुए काम और करने जो जा रहा हूँ वो काम, उसके ऊपर मैंने लोगों से चर्चा की और लोगों का समर्थन जुटाया.
Sonali madam, last last question Sonali madam.
पक्षाचं पक्षाचं चिन्ह असल्यानंतर पक्षाचं चिन्ह असल्यावरती कॅन्डिडेट पटकन पोहोचतो मतदारांपर्यंत. अपक्ष आहात, चिन्ह कितपत पोहोचलं तुमचं? तुम्ही तर पोहोचला, पण चिन्ह कितपत पोहोचलं?
आज आज अशी परिस्थिती आहे ताई की कुठेही वडरावाडीच्या एरिया म्हणा, गल्लीमध्ये प्रभात रोडला गेलो, मला बघून लोक हॉकी बॉलच म्हणायला लागलेत, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे चिन्ह भरपूर पोचायचा प्रयत्न केला आणि ते शंभर टक्के सक्सेसफुल झालं.
ओके ओके.
एकच आनंद.